सिंधुदुर्गातील पहिली खासगी टेक्निकल ट्रेनिंग इन्स्टिट्यूट म्हणजे यशवंत ट्रेनिंग इन्स्टिट्यूट, कणकवली. इन्स्टिट्यूटमध्ये आपल्याला 6 महिने, 2 महिने अशा 8 प्रकारच्या टेक्निकल कोर्सेसचं ट्रेनिंग दिलं जाणार. सर्वात महत्त्वाचं म्हणजे वरील सर्व कोर्सेसना ऍडमिशन घेण्यासाठी वयाची, शिक्षणाची अट नाही. अधिक माहितीसाठी संपर्क ऑफिस 7887316671 आणि 9420206190.
मुख्यमंत्री अजितदादांनी सर्व धर्माला समोर ठेवून सर्वसमावेशक अर्थसंकल्प मांडल्यानंतर तुतारी गटाच्या काही चेल्ले चपाट्यांची कोल्हेकुई सातत्यानं सुरू झालेली आहे. प्रकाशाच्या झोतात राहण्याकरता एखादा अभिनेता कशा प्रकारे राष्ट्रातल्या, राज्यातल्या एखाद्या नेत्यावर तोंडसुख घेतो आणि शेवटी आपण अभिनेतेच आहोत. जनतेने आपल्याला निवडून दिलं असताना फक्त स्टंटबाजी आणि डायलॉगबाजी पलीकडे आपण काहीच करू शकलो नाही. सहानुभूतीच्या जोरावर आणि पवारसाहेबाच्या पायाच्या पुण्याईवर तेवढ्या लोकांनी आपल्या पदरात परत एकदा खासदारकी टाकली, तर तेवढी सांभाळावी ना. महाराष्ट्राचं सरकार काय करते आहे याची काळजी करण्याची काही गरज नाही. त्याच्यामुळे महोदयांनी कोल्हेकुई बंद करावी, ग्राउंडवर उतरून कामं करावी, जनतेची कामं करावी. उगाच आपलं तोंड पोळेल अशी भाषा करू नये. उपमुख्यमंत्री अजितदादा हे लोकनेते आहेत, जनतेत रमणारे नेते आहेत. विशाळगडाचा वाद झाल्यानंतर दादा सर्वात पहिले सरकारकडून त्यांच्याकडे गेले, लोकांपर्यंत गेले, हिंदू मुस्लिम सर्वांची त्या ठिकाणी विचारपूस केली, जे कोणी दंगेखोर असतील त्यांच्यावर कारवाई करण्याचे आदेश दिले. आणि हे सगळं झाल्यानंतर एखाद्याच्या पोटात पोटशूळ उठणं साहजिक होतं. अजितदादांनी सर्वसमावेशक जो अर्थसंकल्प मांडला ते पाहून काही चेले चपाटे कोल्हेकुई करायला लागलेले आहेत. एक त्यांनी लक्षात घेतलं पाहिजे की आम्हाला सल्ला देण्यापेक्षा आपण कोणाच्या जीवावर तिथपर्यंत पोचलात, कोणी आपल्याला त्या ठिकाणी सन्मान दिला, याचं एकदा चिंतन करा. उगाच काहीतरी उठायची, उचलली जीभ लावली टाळ्याला आणि काहीतरी बोलायचं आणि प्रसिद्धीच्या झोतात राहायचं. एखादा अभिनेता तो स्टेजवरच शोभत असतो. ग्राउंडला काम करणारे अजितदादा आहेत. इतकीच तुमच्यामध्ये शिवरायांबद्दल आस्था होती तर विशाळगडासारखं एक प्रकरण, जे परवा गजापूरला एक प्रकरण घडलं, त्या ठिकाणी जाण्याचं औदार्य का दाखवलं नाही, का हिंमत दाखवली नाही? जनतेत उतरून काम करायची असतात ते अजितदादा करतात. त्यामुळे कोल्हेकुई करणाऱ्या कोण्याही उपटसुंब नेत्याने महायुतीबद्दल बोलावं आणि जाणीवपूर्वक कोणतं जॅकेट घालतंय आणि काय पिंक योजना काय याच्यावर तोंडसुख घेऊ नये. शेवटी आपली चादर बघावी, ती अगोदरच फाटलेली आहे, जास्त फाटू नये याची काळजी घ्या, नाहीतर ती कोल्हेकुई लवकर बंद करता.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.